कुळे यांनी म्हटलं आहे. आता राज्यातल्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. कोविड एकोणीस रोगाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील परिस्थिती नियंत्रणात असल्याची उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुण्यात ग्वाही. वर्धा जिल्ह्यातल्या नव्वद गावांमध्ये विकसित कृषी संकल्प अभियान यशस्वी. देवळी इथल्या बोपापूर इथं अभियानाचा यशस्वी समारोप. जालन्याच्या पारध इथल्या मिरची पिकाला वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा फटका. पीक भुईसपाट झाल्यानं शेतकरी चिंतेत. रायगडमधल्या पनवेल आणि उरणच्या आमदारांची अहमदाबाद विमान दुर्घटनेत बळी गेलेल्या एअर होस्टेस मैथिली पाटील यांच्या कुटुंबियांशी सांत्वनपर भेट. सांगलीत तासगाव, मिरज, खानापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे द्राक्ष, डाळिंब आणि ऊस पिकाला मोठा फटका. अधिकाऱ्यांकडून पाहणी सुरू. आणि बीड जिल्ह्याच्या अंबाजोगाई शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून उपजिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत प्रहार संघटनेकडून हलगी वाजवत लोटांगण आंदोलन.